मला हिंदी येतंय म्हणतो बर का. हा शांत राहा. सुंदर असा कार्यक्रम चालू आहे. गडी हिंदी गाणे म्हणायला बरं आहे. ह्या हिंदी बोलण्यानं म्हातारीला काहीच कळना. याच्या ह्याला तुकडं बंद केले तर घरात वरीच झालं, घराकडे जायचं बंद करून टाकलंय.
खोट्यावर थापा आणला का तेवढ्या? काय खरं बोलायचं बोलायचं माझ्याकडे तसलं तर भांडवल
ए खरं आहे का नाही खोट आहे?
पळून जाशील तू असलं
ए याला खरं आहे का नाही? एक वरीच झालं घराच्या बाहेर काढलाय. लय हिंदी बोलतोय तू कुठं फरयाचं तिकडे फेर जा म्हणून.
काय तुला म्हणायचं?
म्हातारी बोळे म्हातारी हो. आणि वागावून इथं बोलतोय आणि मला म्हणतो 4 एकर जमीन आहे आणि 3 एकरात
चंदन चंदन
चंदन होतं त्याचा कोळसा मी केला म्हण.
शरीरावर आता तरी पुढे राहिल्या
आणि आता तरी पुढे हाच उपदेश म्हणतो, नका करू ना आवेशाचा.
गेल्या जाऊ दे.
आता आपलं कुठवर आलंय माहित आहे का?
आता 40
गाडी आता मुक्काम पोस्ट हा डेपोवर आल्या, ध्यानात ठेवायचं.
असं तुला उठा येत नाही, मिळतंय तुला येत
खाली गडी बरा आहे, अजून बरा आहे.
अजून तुला काय
म्हणून तर म्हातारीला आता माझ्यावर मला मग फोन आलाय, म्हाताऱ्याला घराकडे लावून ते अजून ओटा बशा काढतोय म्हणून. हा मग फोन आलाय, म्हातार मनानं अजून उठते, जेव्हा धक्याला लागल तेव्हा बाहेर काढते म्हटली याला. असू द्या. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गावा, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगावयाली यमाई माझे नाव. तयन नगरी वस्ती केली मी तरी आली एका भावे, आणि ऐसा माझा शकून दादा चित्त देवनी ऐकावे. कारण हे कलियुग आहे. त्रतायुग, द्वापरयुग, त्रेतायुगाने चालू असणार कलियुग आहे. या कलियुगात काय झाले? कोरोना सारखा महाभयंकर रोग जगात 2 वर्ष थैमान गाठलं. कोरोनानं माणूस काय आहे हे दाखवून दिलं. कोरोनापासून पै पाहुणा नाती गुती तुटली. फक्त कोरोनाच्या काळात एक झालं, ज्याची लग्न होत नव्हती त्याची तेवढी गडबडीनं झाली. पहिली लग्न 5 दिवस होत होती, पण आताचे लग्न सकाळपारी डमडम, दुपारी खामखुम, संध्याकाळी सामसूम. शेजारच्याला सुद्धा माहित होईना ते लग्न झालेली. ज्याचं लगीन झालं नाही त्याला वाटतंय माझं कवा होईल, माझं कवा होईल. आता ही बी म्हणत होता एक दिवशी शिंगाडे महाराज, मी म्हणतोय चॅनल बदलावा. मी म्हणलं आता टीव्ही दुरुस्त करायचं काम आपलं आहे, तो चॅनल बदलायचे आणि रिमांड बदलायच्या नादाला लागू नको.
ह्याला हे तर काय शान आहे. हा, ज्याचं लगीन झालं नाही त्याला वाटतंय माझं कवा होईल, आणि ज्याला होऊन चार झाले ते म्हणते लगा उग या भानगडीत पडलो, त्यात काही नाही. कारण कोण दिवस येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा. अरे ऐक सांगतो तुला माणसा, नरकाची नरधाई आणि भरला मायेचा बाजार जगामध्ये आपलं कोण नाही. म्हणून कोण दिवस येईल कैसा आणि नाही या देहाचा भरवसा. म्हणून कोणाचं घर आणि कोणाचं दार, कोणाची बायका कोणाची पोर, सारं हितच राहणार, देह मातीला जाणार, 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 ए कुणाचं घर आणि कुणाचं दार, कुणाची बायका कुणाची पोर, सारं हितच राहणार, देह मातीला जाणार, देह मातीला जाणार, देह मातीला जाणार, देह मातीला जाणार. हो बघा, माणसाच्या जीवनात काही सुद्धा नाही. लक्ष 84 कोटी योनी फिरून परत मानव जन्म आहे, तोपर्यंत तुमची आमची ओळख सुद्धा राहणार नाही. या गोल्याच्या गावाकडे गेलो, या गोल्यासारखंच म्हातारी एक गोल्याच्या गावात होत.
म्हातार म्हणतोय का?
हे बघ, ह्याला वाटायला मी 16व्या वरेसाचा पोरगाच आहे काय की, पण 16वा वरेस मोक्याच नाही, तुझा आता धोक्याच आहे. हा, तू आता सांभाळून बस. या गोल्याच्या गावाकडे गेलो, कार्यक्रम झाला म्हणलं जाता जाता गोल्याच्या गावावरून जाऊया. या गोल्याच्या गावापाशी मी बरोबर रात्री 12 12:30 वाजता आलो. याच्या गावातलं एक म्हातार गचाकलं होतं आणि ते म्हातारी लय आरडा, आता माझा राजा लय गुणाचा होता, माझ्या वाघ लय गुणाचा होता, माझ्या वाघाला पाणी पोळल का ग बाई. म्या म्हणलो गोल्याच्या गावात काय म्हाताऱ्याला म्हणले किंमत आहे. तर का गोल्या बी तथा आला होता आणि म्हणायचे माझा वाघ लय गुणाचा होता, कोणाच्या गंजीला पिंडी ठेवत ग नव्हता, माझा राजा लय गुणाचा होता, कोणाच्या पिंडुळ्याला दगड ठेवत ग नव्हता. हे असलच जातीच होतो.
दूध डेअरी संकल्प.
50 घेतलंच मी काढून. बरं असू द्या.
50 पन्नासाच्या लायकीचा आहे पन्नासाच्या लायकीचाच आहे.
ए बाबा, माझ्या बदलाचा असू दे तुला, माझ्या बदलाचं 50 याला दिले तो, असू द्या. ए
तेवढं नट ती नट मिळलं ही नट.
दूध हा जय हनुमान दूध संकलन केंद्र मोकाशवाडी यांच्याकडून 51 रुपयाचं मानधन आलं. कशाचं काय सांगितलंय मला माहित आहे का? शिंगाडे महाराज ही घ्या 50ची नोट, खिशातला घाला रुपयाचा ठोकळा आणि तुकाराम घुल्याला करा मोकळा. हा आणि म्हातारी लय आरडाय लागलेली. मी ह्याला म्हणलं, ए घुले म्हणलं, काय तुझ्या गावात म्हणलं म्हातारा मेल्यावर म्हाताऱ्या रडते. ते म्हणलं ह्याच्यापेक्षा लय म्हाताऱ्या. मी म्हणलं तुझी म्हातारी किती रडल? हे म्हणतो आमच्याच्या डोळ्याला पाणी सुद्धा येणार नाही, मी कधीच बोंबलत घरात नसतो. आणि म्हातारीने दवासने फोडायला चालू केलं, ते प्रेत उचललं आणि स्मशानभूमीकडे प्रेत चाललं आणि त्या म्हातारीला दोघी दोघीं धरेल्या. आता मला सोडा ग बाई, आता मला यांच्या संग जाऊ द्या ग बाई. स्मशानभूमीत काडी वडायला लागल्यावर लई दवासण्या खायला लागली. मी म्हटलं आजी जरा ढेली सोडा, जरा ढेली सोडा. जरा ढेली सोडल्यावर म्हणतात तुम्हाला काय कळतंय का ग नाही, पोरांचा बा मेला ती मेला, आईला तर राहू द्या. मी म्हणलं तुला ब्याला धरायचंय मागवी. ही असली असली जात होती, ह्याच्या गावात सारी असलीच आहे ती. खाली बस, खाली बस, ए ह्याला लघवीला आलं, खाली बस. हा जरा भेटतय हो, मला भेटतय या. आणि धरुणी मनात, आणि धरुणी मनात निंदा करतो अवगुणात, नुसता तोंडावर मनी आपुला, याने विश्वासाने गळा कापिला, याने विश्वासाने गळा कापिला, याने विश्वासाने गळा कापिला, याने विश्वासाने गळा कापिला, याने विश्वासाने गळा कापिला. आणि धरुणी मनात निंदा करतो अवगुणात, आणि धरुणी मनात निंदा करतो अवगुणात, नुसता तोंडावर मनी आपुला, यानी विश्वासाने गळा कापिला, येडा माई, यानी विश्वासाने गळा कापिला, येडा माई, यानी विश्वासाने गळा कापिला. हो म्हणून तये नगरी वस्ती केली मी तरी आली एक भावी आणि ऐसा माझा शकून दादा चित्त देऊन ऐकावे. कै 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 बाबा दुरेल माझा देश आणि शकून सांगावे आली मी कलियुगास. ब्रह्मा विष्णू महेश पुष्टी शकून आमास आणि ऐसे निदान सांगितले त्यास. धरत्री आकाश मज देखताची उत्पत्ती, चंद्र सूर्य मज देखताची दादा होती. म्हणून कलियुगाची दादा ऐका थोरी, पुत्र होईल पित्याचा वैरी आणि भारतात सोडून फिरतील नारी हो घरोघरी. पृथ्वीवरती वारा थोर झुंजाट सुटेल, थोर थोर दादा पर्वत उडून जातील आणि 18 ही जाती एके ठिकाणी जेवतील.
Hello hello
ही इलाय, ही इलाय.
hello hello.
कसं आहे, त्याला पहिल्यांदा सांगितलं, तो अजून शाना हो शाना हो. हे म्हणला, ए म्हणला महाराष्ट्रभर भारूड करतो आणि काय म्हणतो, आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजानं, दात वाघाचे मोजिले म्हणतो संभाजी राजानं. आणि हे तो भारूड म्हणावं कोणी, जवळच्या पोरानं. याला पोर म्हणते का मी? खरं सांगायचं. ए 8 वर्ष झाले का 7? ही 8 आणि ही 7.5. हा, अहो महाराज ह्यानं जगाला ज्ञान सांगतोय. मगाशीच मी सांगितलं, ही जवळ्याचं पोहार ह्यानं या जातीनं आरसा बघितला नाही, अजून आरसा बघितला नाही. आपण आणला तर बायका बघाय मिळत असते त्या बायकासनी वस्तू. गड्याने आणली तरच बायकासनी वस्तू बघायला मिळते. आम्ही दोघं कुरुंदवाडला कार्यक्रमाला गेलो, कार्यक्रम झाला, मी गाडी आणतो, ह्यो माग बसलाय. तर यात्रा होती, यात्रा फुटलेली आणि एवढा एवढा काचाचा तुकडा एक पडलेला, उन्हानं चामनं चमकले. मला म्हणता शिंगाडे महाराज गाडी थांबवा. मी आपल्या गाडी थांबवली, पळत पळत गेला, ती काचाचा तुकडा घेतला, खिशात घातला आणि घरी आला. आता ती काचाचा तुकडा कुठे ठेवावं ह्याची अक्कल. हे ना आणला बेड खाली ठेवला, बेड खाली ठेवला. दररोज काय करायचा, आंघोळी करायचा, गंध लावायचा, बेड पशी जायचा, ते काचाचा तुकडा बाहेर काढायचा आणि असा करायचा. 2-4 दिवस गेलं, म्हणली मालिक, म्हणली कुरुंदवाडला गेल्यापासून बिघडले म्हणली. कवा म्हणली 4 लेकर झाला असं कधीच केलं नाही, आणि ह्या 4 दिवसात म्हणली उंदराला मांजर टपली असं असं करते. याला गावात जाऊ दिला, ते बिचारीन त्या बेडपाशी गेली, ती तुकडा बाहेर वाढला, तिचं तिला रूप दिसलं. तिने का हेनच आणलं नाही तर ती कशाला बघायला मिळाल तिला वस्तू. तिचं तिला त्या आरशाचं रूप बघायला मिळालं. अगं बाई म्हटली, मी असताना हिला कवा आणल्या? जात घराणा अडाणीच हो. म्हणून मग सांगितलं रेशन कार्ड हे असलं आहे. थेट येडा घराणा. मालकीण लागली छाती आपटाय, मी असताना हिला कवा आणल्या, मी असताना हिला कवा आणल्या. जात ग बसाव का नाही? ह्याच्या आई अंगणात काठी टेकत फिरत होती, गेली पळत तिच्या हाताला धरलं. आती म्हणली लेकानं काय करणे केल्या बघा. त्या म्हातारी बेड पशी आणली, ती काच बाहेर वडला. म्हातारीने बी आरसा बघितला नव्हता, ह्याच्या म्हातारीने बी आरसा बघितला नाही. आरसा बाहेर काढला आणि ती म्हातारी चष्म्यातनं तिचं तिला म्हातार रूप दिसलं. म्हणली इल्या इल्या तुला कव्हा कळायचं रे? म्हणली आणल्यास ते आणल्यास, म्हातारीच कशा आणल्यास रे? ही अशी शानी आहे ती. अहो कुण्या गावचा पाहुण तुम्ही कुठं चालला आणि इकडे यावं पाहुण तुमचा रस्ता चुकला, इकडे यावं पाहुण तुमचा रस्ता चुकला. ए कुण्या गावचं पाहुण कुठं चालला, कुण्या गावचं पाहुण कुठं चालला, इकडे यावं पाहुण तुमचा रस्ता चुकला, इकडे यावं पाहुण तुमचा रस्ता चुकला. हो म्हणून आणि एक माझा शकून ऐका संती, तुम्ही मूळ पिटी नवराने माझ्या आदिशक्ती आणि आंब्याचा व्यवहार त्राहे त्राहे मूर्ती, एका जनार्दनी प्रसन्न झाली आदिशक्ती. काय माझ्याकडून चुकलं फुलं गुलाबाच सुकलं, काय माझ्याकडून चुकलं फुलं गुलाबाच, सोन्याचं बाबड आणि संडाचं डोबड आहे. हा काय माझ्याकडून चुकलं फुलं गुलाबाच चुकलं, आराटवन येते तुझी भावा भाव, अचानक काळ जात दुखलं. आठवण येते तुझी भावा भाव, अचानक काळ जात दुखलं. आठवण येते तुझी भावा भाव. काय माझ्याकडून चुकलं फुलं गुलाबाचं चुकलं, काय माझ्याकडून चुकलं फुलं गुलाबाचं चुकलं, आठवण येते तुझी भावा भाव, अचानक काळ जात दुखलं. आठवण येते किती भाव भाव अचानक काळ जात. हो, विठ्ठल विठ्ठल.
हॅलो, ए कोय पिंट्या, ते भरार ते कळते का ना तुला? त्या डिमांड भरार जरा आवाज कमी केला तर काय तर कर.
ए जरा जरा हे तर कर, कमी तर कर.
हा.